भारत हा कृषीप्रधान देश असून भारतीय अर्थव्यवस्था ही शेतीवर आधारित आहे. परंतु सध्या याच शेतीसाठी सर्वत्र भांडणे सुरू असून महत्त्वाची भांडणे ही शेतरस्त्यांची आहेत. प्रत्येक तालुक्यात सुमारे 500च्या वर तहसीलदारांकडे अशी प्रकरणे प्रलंबित आहेत. मात्र शेतकऱ्यांना हेलपाटे मारण्यातच त्याचे सर्वस्व हरपल्याचे चित्र समोर येत आहे. याच ज्वलंत विषयावर शरद पवळे यांनी लढा सुरू केला असून महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळ उभी केली असून औरंगाबाद न्यायालयाच्या खंडपीठातही त्याचा लढा काही प्रमाणात यशस्वी झालाय. याच पार्श्वभूमीवर शिरूर येथील रेस्ट हाऊस येथे तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांची बैठक शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी झाली. त्यात 50हून अधिक जणांनी हजेरी लावत आपल्या समस्या मांडल्या. यावेळी शिरूर तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यात शेतकऱ्यांसह काही विधितज्ञ, पत्रकार व जाणकारांना घेण्यात आलंय. यावेळी तहसीलदार कार्यालय व पंचायत समिती कार्यालयाला निवेदन देण्यात आले. नेमका काय उद्देश आहे या चळवळीचा हेच प्रत्यक्षात उपस्थितांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आज शिरूर तहसील या ठिकाणी काही शेतकरी मंडळी आणि काही संघटनेचे चळवळीतले लोक या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन द्यायला आलेत. विषय असा आहे की राज्यभर सगळ्या शेतकऱ्यांचा विषय आहे की शिवपानंद रस्ते जे आहेत, शिवरस्ते आहेत, यांचा मोठा विषय आहे. बरीच भांडणं जे होतात आणि त्या संदर्भात महाराष्ट्र राज्य शिवपानंद शिवरस्ता चळवळ अशी शरद भाऊ पवळे यांनी चळवळ उभी केलेली आहे. त्याचं लोन आता महाराष्ट्रभर पोहोचत असताना ते खरं तर नगरचे आहेत, आता इथं शिरूरमध्ये आलेत. शिरूरच्या सुद्धा बऱ्याच लोकांना समस्या आहेत. या ठिकाणी गेस्ट हाऊसला चर्चा आली. तुम्ही गायकवाड कोंडापूरचे, तुमच्या काय समस्या होत्या?
शिवचा रस्ता अडवल्यामुळे आमचं 3 वर्षापासून ऊस वाहतुकीच बंद झालेली आहे. शेती विकण्याची वेळ आलेली आहे आमची आणि विकण्यासाठी सुद्धा गिराईक पण नाही की रस्ता नसल्यामुळे. त्यामुळे मी वारंवार इथं 1.5 वर्षापासून हेलपाटे मारतोय, पण मला काही कोणताही निर्णय अजून लागलेला नाही.
तुम्ही मगाशी बऱ्याच पोटतडकीने बोलले की असं होतंय की दुसरा कोणतरी अडवलाय म्हणून मला अडवावं लागला रस्ता. म्हणजे नेमकं तुमचा विषय काय झाला होता? तुम्हाला इच्छा नव्हती अडवायचा, पण काय झालं होता विषय?
मी चांडोगावचा शांताराम केरभाऊ पानमंद असून आमच्या एक रस्ता आहे, वहिवाटीचा एक रस्ता होता, परंतु समोरच्या शेतकऱ्यांनी काय केलं, अर्धा रस्ता नांगरून टाकला होता. माझी खटर गाडी किंवा ट्रॅक्टर त्याच्या मालातून जात असल्यामुळे तो मला धमकी देत होता का तो इथून ट्रॅक्टर किंवा खटर गाडी न्यायची नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या शेतकऱ्यांनी शेजारचा बांध नांगरून टाकल्यामुळे अरुंद रस्ता झाल्यामुळे मी काय केलं का सर्व शेतकरी एकत्र येण्यासाठी मी स्वतः रस्ता अडवला, कारण सर्व शेतकरी एकत्र आले तर हा रस्ता खुला होईल, याच्यासाठी मी रस्ता अडवला होता.
त्यांची इच्छा नव्हती पण समोरच्याला अद्दल घडायला पाहिजे असं. तुम्ही कारेगावचे आहेत, तुमच्याकडे शहरीकरण वाढतंय, तुम्ही एक्स आर्मी आहात, तर तुमच्याकडे समस्या निर्माण झाल्या, काय समस्या तुमच्या?
माझ्या समस्या अशा आहेत की कमी भावामध्ये ह्या बिल्डर लोकांनी जमिनी खरेदी केल्या आणि त्या जमिनीमध्ये नाला बिल्डिंग होत्या, नाला बिल्डिंग सुद्धा प्लेन केल्या गेल्या. पाण्याचा जो स्तर आहे तो पण वाहून गेला आणि बिल्डिंगही तयार झाल्या. आता त्याच्या पलीकडच्या बाजूला ज्या आमच्या काय जमिनी आहेत वहिवाटीला वहिवाट करण्याकरता, तर जाण्याचा रस्ता यांनी कम्प्लिटली बंद केला. बंद असा केला की ते म्हणतात की आम्ही सातबारा जे का आमचं क्षेत्र आहे त्या पद्धतीने आम्ही वॉल कंपाऊंड करून घेतलेली. दोन्ही बाजूनी दोन्ही शेत बिल्डर लोकांनी जमिनीला कंपाऊंड केल्यामुळे पलीकडे जायला रस्ता ठेवला नाही. आम्ही अनेक तक्रारी करून सुद्धा काही त्याचं निवारण होत नाही. त्यामुळं काय सगळ्यांचे लागे बांधे आहेत आणि यामुळं आमची फार कोंडी झालेली आहे. आम्हाला वैध करण्याकरता जाण्याकरता रस्ता ठेवलेला नाही बिलकुल. ते काय म्हणतात बिल्डर लोक की आम्ही जिथं प्लॉटिंग केले त्या प्लॉटिंगच्या रस्त्याने तुम्ही जा, परंतु ते प्लॉटिंगचे रस्ते फक्त 9 फुटाचे आहेत. 9 फुटामध्ये आमचे ट्रॅक्टर, आमच्या बैलगाड्या किंवा आमची जनावर जाऊ शकत नाही, कारण त्या ज्यांनी घरं बांधलेली आहे ते 9 फुटाच्या रस्त्यावर गाडी पार्किंग करतात, त्यामुळे जायला तिकून सुद्धा रस्ता नाहीये. त्यामुळे आमची शेतकऱ्यांची कोंडी झालेली आहे. याच्या
मी संतोष लंगेश, सरपंच, ग्रामपंचायत चव्हाणवाडी. शासनाने 2018 साली जो GR काढला होता, मातोश्री ग्राम समृद्धी शिवपानंद योजना, या योजनेमधून मी माझ्या गावातील करडे लंगेवाडी चव्हाणवाडी लिंबोणी रस्त्यालगत शिवपानंद रस्ता खुला करण्यासाठी निवेदन देण्यात आलेलं होतं. ते निवेदन मी 7/1/2022 रोजी तहसीलदार सन्माननीय तहसीलदार साहेब आणि सन्माननीय पंचायत समिती गटवासी विकास अधिकारी यांच्याकडं जमा केलेलं होतं. परंतु अद्याप त्याच्यानंतर मी किमान 1 ते 1.5 वर्षे फॉलोअप घेतला, पण त्यांच्यावर कसली कार्यवाही झाली नाही आणि शिवपानंद रस्ता खुला देखील झाला नाही. मी वेळोवेळी यासाठी पुढाकार घेतला, पण मला तिथं न्याय शेतकरी वर्गाला देता नाही आला. पण त्यानंतर कालच सन्माननीय शरद पवार साहेबांची माझी भेट झाली योगायोगाने आणि त्यांच्यामार्फत आज हे निवेदन देण्यात आलं. तरी आपल्या सगळ्यात गावातील, तालुक्यातील सगळे शिव पानंद रस्ते खुले व्हावे अशी मी तहसीलदार साहेबांना याद्वारे विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आता जो शरददादांनी जो खंडपीठाने दिलेला जो निर्णय आणलाय की ज्याचा महाराष्ट्र शासनाने शिवपानंद रस्ते खुले करण्याबाबत जो निर्णय घेतला, पण त्याला वेळोवेळी अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवून शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा या राज्यात न्याय मिळालेला नाहीये. त्यामुळं मी एकदा इथं उपस्थित असताना आमच्या समोर शिवले नावाच्या शेतकऱ्यानं स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून घेण्याचा प्रयत्न केला. त्याचं कारण एकमेव होतं की त्याला त्याच्या 1 एकर क्षेत्रातला ऊस बाहेर काढता नाही झाला आणि अखेर कारखानेही बंद झाले, त्या शेतकऱ्याला न्याय नाही मिळाला. तर मला अशी विनंती करायची आहे की संपूर्ण राज्यभर जो हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे त्याची अंमलबजावणी व्हावी आणि कुठेतरी शेतकऱ्याला दिलासा मिळावा. धन्यवाद.
ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे. गेले बरेच वर्ष मी महसूलमध्ये प्रॅक्टिस करते. तर त्याच्यामध्ये शरददादांनी जो विषय लावून धरलाय शिवपानंद रस्ता, तर ह्या रस्त्याचे तहसीलदार साहेबांना खुले करून देण्याचे सगळे अधिकार दिलेले आहेत आणि त्या अधिकारांतर्गत शिवपानंद रस्ता तहसीलदार साहेबांनी मोकळा करून द्यावा, एवढीच शरददादांची आणि आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि जे काही रस्त्याचे बरेचसे विषय प्रलंबित आहेत तहसील कचेरीमध्ये, ते साहेबांनी मार्गी लावून द्यावेत. कायद्यामध्ये ते बसतात, त्यांना अधिकार आहे 143 नुसार रस्ते खुले करून देण्याचा, तर तेवढं फक्त त्यांनी करून द्यावेत, एवढंच आमचं निवेदन आहे. आणि
तुम्ही मीटिंगमध्ये एक खूप चांगला मुद्दा मांडला की जर ह्या विभागासाठी खास एक तहसीलदार नेमले किंवा उपजिल्हाधिकारी नेमले तर तुम्ही काय म्हणजे काय मुद्दा होता?
मुळामध्ये शरद पवळे यांनी जी ही लोकचळवळ चालू केलेली आहे की प्रत्येक गावामध्ये महाराष्ट्रातल्या पाणंद रस्ते असतील, शिवरस्ते असतील, या संदर्भामध्ये त्यांनी गेली 7-8 वर्ष न्यायालयीन लढाई लढून औरंगाबाद हायकोर्टामध्ये त्या संदर्भातला हायकोर्टाचा निर्णय अशा पद्धतीने करून घेतला की 60 दिवसामध्ये माननीय औरंगाबाद हायकोर्टाने सांगितलंय की 60 दिवसामध्ये राज्य जो कोणी शेतकरी त्या संदर्भात अर्ज करेल, पाणंद रस्ता असेल, शिवरस्ता असेल, त्या संदर्भामध्ये त्याची मोजणी करून त्याचा रस्ता खुला करून देणं हे क्रमप्राप्त आहे. आणि त्या औरंगाबाद हायकोर्टाच्या निर्देशानुसार राज्य सरकारने त्या संदर्भामध्ये एक परिपत्रक जारी केलेलं आहे. आणि ते परिपत्रक असं आहे की राज्य सरकारने त्या परिपत्रकामध्ये असं म्हटलेलं आहे की ग्राम पातळीवर म्हणजे ग्रामपंचायतीपासून तहसीलपर्यंत आणि गट विकास अधिकारी यांनी एक संयुक्त समिती स्थापन करायची आणि त्या समितीमार्फत प्रत्येक गावामध्ये जे पाणंद रस्ते असतील, शिवपाणंद रस्ते असतील, ते खुले करून देण्याच्या संदर्भात त्या स्थानिक समितीने निर्णय घ्यावा. त्यांनी तालुका पातळीवरच्या समितीने सांगावं, तालुका पातळीने जिल्हा पातळीपर्यंत जावं आणि जिल्हा पातळीने परत त्याचा आदेश पारित करून ते रस्ते खुले करून द्या. आणि या संदर्भामध्ये पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन आणि भूमी अभिलेख यांनी निशुल्कपणे ही सर्व सेवा पुरवावी आणि ते रस्ते खुले करून द्यावे. कारण मुळामध्ये शिवपानंद रस्ते आणि शिवेचे रस्ते आणि पानंद रस्ते या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये न्यायालयीन लढाई अनेक ठिकाणी गाव पातळीपासून जिल्हा पातळी, राज्य पातळीपर्यंत या संदर्भामध्ये चालू आहे. आणि बराचसा वेळ शेतकऱ्याचा न्यायालयीन लढ्यात जातो, त्याच्या कित्येक पिढ्या संपलेल्या आहेत, त्याचा पैसा, वेळ आणि सगळं वाया जातं आणि तो तरी त्याला न्याय मिळत नाही. म्हणजे शेतकऱ्याच्या प्रगतीच्या विरोधात हे सर्व चाललेलं आहे. आणि म्हणून महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि यांनी संयुक्तपणे कारवाई करून या संदर्भामध्ये त्यांचं जे कर्तव्य आहे ते पार पाडावं. आणि महाराष्ट्र सरकारने या संदर्भामध्ये जे आदेश दिले त्याच्यात परत नवीन आदेश काढून तालुका पातळीवर तहसीलदार असतील यांना स्वतंत्र तहसीलदार, जसं संजय गांधी असेल, महसूलचा असेल, भूसंपादनचा असेल, इतर ठिकाणी तहसीलदार नेमले जातात. तसंच त्या पद्धतीने विशेष तहसीलदारांची नियुक्ती करून शिवपानंद रस्ते खुले करण्याच्या संदर्भात योग्य ते निर्देश द्यावेत आणि तो तहसीलदार त्या पद्धतीने फक्त तेवढंच काम करेल आणि शेतकऱ्याच्या प्रगतीचा मार्ग खुला होईल. अन्यथा ही लोक चळवळ जर मोठी झाली तर प्रत्येक गावोगावचे शेतकरी रस्त्यावर उतरतील, राज्य पातळीवर आंदोलन सुरू होतील आणि राज्य सरकारला नाकेनऊ आणतील, हे निश्चितपणे या ठिकाणी मी सांगतो. आज आम्ही शिरूर तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. भविष्यामध्ये आम्ही आंदोलन करू आणि ह्या आंदोलनाचं स्वरूप राज्य पातळीपर्यंत नेऊ अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आज तहसीलदारांना निवेदन दिले, त्यांनी या संदर्भामध्ये तहसीलदार स्वतः असतील, त्याच्यानंतर भूमी अभिलेखचे अधीक्षक असतील आणि पोलीस निरीक्षक असतील, तिघांची संयुक्त बैठक लवकरात लवकर या ठिकाणी लावावी आणि आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावे. आता शिरूर तहसील कार्यालयात प्रलंबित असलेले सर्व प्रश्न तातडीने निकाली काढावे ही आमची विनंती आहे. धन्यवाद.
मी स्वतः व्यापारात असलो तरी मी शेतकरी आहे प्रथमतः, आणि शेतकऱ्यांच्या चळवळीसाठी जी शरदराव पवळे यांनी जी मोहीम घेतलेली आहे, बापूसाहेब सानप यांनी त्याच्यासाठी सहकार्य केलेलं आहे.
समोर पहा.
सर्व शिरूर तालुक्यातील शेतकरी इथे जमा झालेले आहेत आणि याच शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी झगडण्यासाठी मी व्यापारी असून शेतकरी सुद्धा असल्यामुळं तर त्यांना ज्या ज्या वेळेला मीटिंगसाठी काही सभागृह लागतील ते माझ्याकडे उपलब्ध आहे, तिथं ती सभेची व्यवस्था केली जाईल. आणि या आंदोलनाला पाठबळ देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर तालुक्यापासून, गावापासून, तालुक्यापासून राज्यापर्यंत चळवळीत मी सहभागी राहण्याचं वचन देतो आणि पाहिजे त्या का तिथं उपस्थित राहून शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी झगडण्याचं मी या निमित्ताने सांगत आहे.
महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या वतीने या ठिकाणी शिरूरमध्ये कृती समितीची स्थापना करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी तहसीलदारांना शिवपानंद शेतरस्ते शिरूर तालुक्यातील खुले व्हावे यासाठी एक पत्र देण्यात आलेलं आहे. सरकार बदलतं, शासन निर्णय बदलतात, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही. मागील सरकारने पालकमंत्री शासन निर्णय योजना राबवली, त्यानंतर नवीन सरकार आलं, त्यांनी मातोश्री पानंद शेतरस्ता योजना आणली, पण त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी नाही. राज्य समितीने जिल्हा समिती स्थापन करणे, जिल्हा समितीने तालुका समिती स्थापन करणे, तालुका समितीने ग्राम क्षेत्ररस्ता समिती स्थापन करणे आणि ग्राम क्षेत्ररस्ता समितीचा जो अहवाल आहे तो तालुका समितीने घेऊन जिल्हा समितीकडे आणि सचिवामार्फत रोय अंतर्गत ही कामं व्हायला हवी. आज ब्रिटिश काळामधील अनेक क्षेत्ररस्ते आहेत नकाशावर, त्याच्या हद्द निश्चिती नाहीत. शिवरस्ते असतील, पानंद रस्ते असतील, पायवाटीचे, गाडीवाटीचे, गाडी मार्गाचे रस्ते, पण ह्या रस्त्यांच्या हद्द निश्चिती नसल्यामुळे आज शेतकऱ्यांमध्ये एक संघर्ष तयार झाला आहे. फौजदारी स्वरूपाच्या अनेक घटना या ठिकाणी आपल्याला समोर पाहायला मिळतात. तालुक्या तालुक्यामध्ये तहसील कार्यालय असेल, भूमी अभिलेख कार्यालय असतील, पोलीस प्रशासन असेल, या शासन निर्णयाचा कुठलाही अंमलबजावणी या ठिकाणी होताना दिसत नाही. नगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हायकोर्टात, औरंगाबाद हायकोर्टामध्ये याचिका दाखल केल्यानंतर हायकोर्टाने या ठिकाणी तहसील कार्यालयांना सुनावण्यात आलेला आहे की 60 दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांना रस्ता खुला करून द्यावा. शासन निर्णयाची अंमलबजावणी आणि हायकोर्टाच्या आदेशाचं पालन झाल्यास शेतकऱ्याला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि तहसीलदारांनी या ठिकाणी शेतकऱ्यांचा श्वास मोकळा करावा आणि आमच्या शेतकऱ्याला न्याय द्यावा. आज शेतकरी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मागण्या काय, शेतकऱ्यांची गरज काय, ह्या पाहून सरकारने काम करायला हवं. परंतु सगळे सरकार येतात, परंतु शेतकऱ्याची गरज काय आहे ते पाहून काम न करता शेतकऱ्यांना या ठिकाणी पिढ्यानपिढ्या संघर्ष करावा लागतो. आज दळणवळणाचा महा असा भयंकर प्रश्न निर्माण झालेला आहे. शेती हा शेतकऱ्याचा मुख्य व्यवसाय आहे. दळणवळणासाठी यांत्रिकीकरण गरजेचं आहे. त्यामध्ये हार्वेस्टर असेल, तुमचा ट्रॅक्टर असेल, JCB असेल, या ठिकाणी शेतामध्ये घेऊन जावं लागतात. शेतीपूरक व्यवसाय तुमचा गाईचा गोपालन असेल, तुमचं शेती शेळीपालन असेल, तुमचं कुक्कुटपालन असेल, अनेक व्यवसाय जोडधंद्याबरोबर करावं लागत आहेत. आणि आज या ठिकाणी निसर्ग या ठिकाणी शेतकऱ्याला निसर्गाकडूनही या ठिकाणी शेतकरी संकटात सापडलेला आहे आणि प्रशासनाकडून या ठिकाणी शेतकऱ्याचा एक छळ चालवलेला आहे. आज या ठिकाणी शिरूर तहसील कार्यालयामध्ये आम्ही एक निवेदन दिलेलं आहे का त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या ज्या शेतरस्त्यांच्या केसेस प्रलंबित आहेत त्या तातडीने मोकळ्या कराव्यात, शेतकऱ्यांना दर्जेदार शेतरस्ते द्यावे आणि ज्या शेत नंबरी ज्या ठिकाणी ब्रिटिशांनी ज्या नंबरीच्या खुणा केलेल्या होत्या त्या हद्दनिश्चिती पुन्हा कायम करून त्या नंबरी हटवणाऱ्याला दंड करावा. वहिवाटीच्या अनेक रस्त्यांच्या नोंदी नाही आहेत, त्या नोंदी नकाशावर घेऊन या ठिकाणी जे काही वाद चालू आहे ते थांबवता येतील आणि तालुका समितीने तातडीने ग्राम क्षेत्ररस्ता समितीचे गावोगावी आदेश द्यावेत आणि अशा प्रकारचे या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.